नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी अकोला जिल्हा परिषदेची संपूर्ण जाहिरात या ठिकाणी मित्रांनो प्रसिद्ध झालेली आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो जाहिरातीचा मसुदा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल की या ठिकाणी फक्त तारखा दिलेल्या नाहीत, बाकी सर्व जागा, पदांची संख्या, पात्रता सर्व गोष्टी या ठिकाणी प्रसिद्ध झालेल्या आहेत. पहा, मागासवर्गीय उमेदवारांना अडीचशे रुपये फीस आहे आणि माजी जे सैनिक आहेत त्यांना फीस नाही आणि सर्वसाधारण उमेदवारांना पाचशे रुपये फीस आहेत. आणि या ठिकाणी महापरीक्षा पोर्टलला या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे, लक्षात ठेवा, फक्त महापरीक्षा पोर्टलद्वारेच फॉर्म भरला जाणार आहे. आणि या ठिकाणी कनिष्ठ अभियंता या पदासाठी जागा आहेत त्या एकूण चौदा. कनिष्ठ अभियंता स्थापत्य बांधकाम, कनिष्ठ अभियंता स्थापत्य या ठिकाणी ग्रामीण विभागामध्ये तीन जागा आहेत. कनिष्ठ अभियंता स्थापत्य लसीवी या ठिकाणी मित्रांनो दोन जागा आहेत. कनिष्ठ अभियंता यांत्रिकी यासाठी दोन जागा आहेत. कंत्राटी ग्रामसेवक यासाठी मित्रांनो अठरा जागा आहेत. त्यानंतर औषध निर्माता या ठिकाणी आठ जागा आहेत. आरोग्यसेवकसाठी दोन जागा, आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के दोन जागा, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के, हंगामी फवारणी कर्मचारी सत्तेचाळीस जागा आहेत मित्रांनो. दिव्यांगासाठी एक जागा राखीव आहे. आरोग्यसेवक महिला एकशे तीन जागा आहेत. आणि मित्रांनो या ठिकाणी विस्तार अधिकारी कृषी यासाठी जागा आहेत चार. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक बांधकाम या ठिकाणी जागा आहेत अठरा. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या ठिकाणी लसीवी चार जागा आहेत. पशुधन पर्यवेक्षक दोन जागा आहेत. वरिष्ठ सहाय्यक लेखा सहा जागा आहेत. अंगणवाडी प्रवेक्षिका या ठिकाणी दोन जागा आहेत. विस्तार अधिकारी सांख्यिकी एक जागा आहे. कनिष्ठ लेखाधिकारी एक जागा आहे. आणि मित्रांनो या ठिकाणी कनिष्ठ अभियंता वेतन बँड आणि या ठिकाणी वेतन बँड आहे नऊ हजार तीनशे ते चौतीस हजार आठशे आणि ग्रेड वेतन आहे ते चार हजार तीनशे. शैक्षणिक अर्हता व अनुभव स्थापत्य अभियांत्रिकी या विषयातील मान्यताप्राप्त पदवी किंवा पदविका, तीन वर्षाचा पाठ्यक्रम किंवा तुल्य अर्हता धारण करून असतील अशा उमेदवारांना या ठिकाणी नेमणूक करण्यात येईल. या ठिकाणी कनिष्ठ अभियंता यांत्रिकी स्केल तोच आहे आणि यांत्रिकी अभियांत्रिकी या विषयातील मान्यताप्राप्त पदवी किंवा पदविका किंवा त्याला समतुल्य अभ्या अभ्यासक्रम. कंत्राटी ग्रामसेवक पहिल्यांदा आपलं मानधन हे मित्रांनो सहा हजार असणार आहे प्रतिमाह पहिले तीन वर्षां, त्यानंतर आपल्याला नियमित केलं जाईल. या ठिकाणी मित्रांनो उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे या ठिकाणी बारावी साठ टक्क्यासह तुम्ही पास असावेत किंवा शासन मान्य संस्थेची अभियांत्रिकी पदविका तीन वर्षाचा अभ्यासक्रम किंवा मित्रांनो बी एस डब्ल्यू किंवा माध्यमिक शाळा प्रमाणपत्र किंवा तुल्य अर्हता किंवा कृषी विषयाची पदविका दोन वर्षाचा अभ्यासक्रम धारण करीत असलेली आणि संगणक वापराबाबत पर बाबत माहिती तंत्रज्ञान संचालनालयाने वेळोवेळी विहित केलेल्या परीक्षा उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र धारण करणे आवश्यक राहील. M S C I T औषध निर्माण अधिकारी औषध निर्माता पाच हजार दोनशे वीस हजार दोनशे ग्रेड पे अठ्ठावीसशे. औषध निर्माणशास्त्रातील पदवी किंवा पदविका धारण करणारे आणि औषधशास्त्र नियम एकोणीसशे अठ्ठेचाळीस खालील नोंदणीकृत औषध निर्माता असलेले उमेदवार. आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के, वेतन बँड पाच हजार दोनशे ते वीस हजार दोनशे, ग्रेड पे आहे चोवीसशे. आणि विज्ञान विषय घेऊन माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे दहावीत पास पाहिजे. आणि या ठिकाणी मित्रांनो ब आरोग्य कर्मचाऱ्यांसाठी असणारा बारा महिन्याचा मूलभूत पाठ्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण केलेला नसेल अशा उमेदवारांची नियुक्तीनंतर असे प्रशिक्षण पूर्ण करावं लागेल. आरोग्यसेवक हंगामी फवारणी कर्मचारी स्केल तेवढाच आहे आणि विज्ञान विषय घेऊन आपण दहावी पास असावं आणि नव्वद दिवसाचं आपल्याजवळ तसं प्रमाणपत्र असावं आणि बारा महिन्याचा मूलभूत पाठ्यक्रम आपण यशस्वीरित्या पूर्ण केला नसेल तर नियुक्तीनंतर तो प्रशिक्षण पूर्ण करायचा आहे. आरोग्यसेवक महिला वेतन बँड तोच आहे. ज्यांची अर्हता प्राप्त सहाय्यकारी प्रसाविका आणि महाराष्ट्र परिचर्या परिषदेमध्ये किंवा विदर्भ परिचर्या परिषदेमध्ये नोंदणी झालेली असेल किंवा अशा नोंदणीसाठी जे पात्र असतील असे फॉर्म भरू शकतात. विस्तार अधिकारी कृषी नऊ हजार तीनशे चौतीस हजार आठशे, ग्रेड पे बेचाळीसशे. जे उमेदवार संविधानिक विद्यापीठाची कृषी विषयातील पदवी किंवा इतर कोणतीही समतुल्य अर्हता धारण करत असतील अशा उमेदवारांमधून नेमणूक करता येईल. कृषी कामाची उच्च शैक्षणिक अर्हता व कृषी कामाचा अनुभव प्राप्त केला असेल किंवा सुधारित कृषीचा ग्रामीण जीवनाचा प्रत्यक्ष अनुभव असेल अशांना प्राधान्य देण्यात येईल. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक वेतन बँड आहे पाच हजार दोनशे वीस हजार दोनशे, ग्रेड वेतन आहे दोन हजार चारशे. माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा किंवा तुल्य परीक्षा उत्तीर्ण झाले असतील आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्य सहाय्यकाचा एक वर्षाचा पाठ्यक्रम परीक्षा उत्तीर्ण झालेले उमेदवार किंवा संविधान संविधी मान्य तत्सम खालील पाठ्यक्रम स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या एका वर्षाचा पाठ्यक्रम उत्तीर्ण किंवा आर्किटेक्चरल ड्राफ्ट्समन किंवा कन्स्ट्रक्शन सुपरवायझर सैनिकी सेवेतील बांधकाम पर्यवेक्षकाचे अनुभव प्रमाणपत्र किंवा जे उमेदवार पदविका पदवी पदव्युत्तर पदवी स्थापत्यमध्ये धारण करीत असतील. पशुधन पर्यवेक्षक वेतन बँड पहा मित्रांनो पाच हजार दोनशे ते वीस हजार दोनशे, ग्रेड वेतन आहे चोवीसशे. या ठिकाणी संविधानिक विद्यापीठाची पशुवैद्यकशास्त्रातील पदवी धारण करीत असलेली व्यक्ती किंवा पशुधन पर्यवेक्षक, पशुपाल, पशुधन सहाय्यक, पशुधन सहाय्यक पशुधन विकास अधिकारी किंवा पशुधन विकास अधिकारी ब श्रेणी याबाबतची पशुधन संचालनालयाने दिलेली पुढील पदविका किंवा प्रमाणपत्र धारण करणाऱ्या व्यक्ती त्यावेळच्या मुंबई राज्याने चालविलेल्या अभ्यासक्रमासह पशुवैद्यक पशुपाल प्रशिक्षण अभ्यासक्रम, पशुधन विभाग महाराष्ट्र शासन आणि राज्यातील विविध संविधानिक कृषी विद्यापीठे यांनी चालविलेल्या पशुधन पर्यवेक्षक अभ्यासक्रम, पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र शासन यांनी चालविलेला पशुवैद्यक व पशुसंवर्धन शास्त्रामध्ये दोन वर्षांचा सेवांतर्गत पदविका अभ्यासक्रम आणि खालील संस्थांनी चालविलेला पशुवैद्यक शास्त्र विषयासह दुग्धशाळा व क्षेत्र व्यवस्थापन व पशुसंवर्धन पदविका यामधील दोन वर्षाचा पदविका अभ्यासक्रम, महाराष्ट्र तंत्रशिक्षण परीक्षा मंडळ किंवा राज्यातील विविध संविधानिक कृषी विद्यापीठे किंवा ज्यामुळे नोंदणीकृत पशुवैद्यक व्यवसाया व्यवसायीच्या पर्यवेक्षणाखाली व निर्देशनाखाली किरकोळ पशुवैद्यकीय सेवा करण्याचा हक्क असेल अशी भारतातील कोणत्याही पशुवैद्यक संस्थेची पदविका किंवा प्रमाणपत्र धारण करणाऱ्या व्यक्ती, महिला तंत्रज्ञान संचालनालय महाराष्ट्र शासन यांच्याकडून वेळोवेळी विहित केलेले संगणक वापराबाबतचे प्रमाणपत्र धारण असावं. वरिष्ठ सहाय्यक लेखा वेतन बँड पाच हजार दोनशे वीस हजार दोनशे, ग्रेड वेतन चोवीसशे. मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी धारण करीत असतील. याबाबत लेखाशास्त्र व लेखापरीक्षण हे विषय विशेष विषय घेऊन वाणिज्य शाखेतील पदवी धारण करणाऱ्या अथवा पहिल्या किंवा दुसऱ्या वर्गातील पदवी धारण करणाऱ्या आणि कोणत्याही सरकारी कार्यालयात अथवा व्यापारी संस्थेत अथवा स्थानिक प्राधिकरणात तीन वर्षाहून कमी नसेल इतक्या अखंड कालावधीपर्यंत लेखाविषयक कामांचा पदवीनंतरचा प्रत्यक्ष अनुभव असलेल्या उमेदवारांना अधिक पसंती दिली जाईल. अंगणवाडी पर्यवेक्षिका सरळ सेवा वेतन बँड दोन हजार तीनशे चौतीस हजार आठशे, ग्रेड वेतन चार हजार शंभर. ज्या महिलांनी महिला उमेदवारांनी एखाद्या संविधानिक विद्यापीठाची खास करून समाजशास्त्र किंवा गृहविज्ञान किंवा शिक्षण किंवा बालविकास किंवा पोषण किंवा समाजशास्त्र या विषयातील स्नातक ही पदवी धारण केलेली असेल. विस्तार अधिकारी सांख्यिकी या ठिकाणी मित्रांनो नऊ हजार तीनशे चौतीस हजार आठशे, ग्रेड वेतन चार हजार दोनशे. संविधान मान्य विद्यापीठाची विज्ञान, कृषी, वाणिज्य किंवा वाङ्मय शाखेची अर्थशास्त्र किंवा गणित अथवा सांख्यिकी विषयासह प्रथम अखर दु अगर द्वितीय वर्गातील पद पदवी धारण करीत असतील किंवा ज्यांना नमुना सर्वेक्षण करण्याचा अनुभव असेल किंवा पदवी व अनुभव दोन्ही असतील अशा उमेदवारांमधून नामनिर्देशनाद्वारे नेमणूक करण्यात येईल. परंतु उक्त विषयापैकी एका विषयाची स्ना स्ना स्नातकोत्तर पदवी धारण करणाऱ्या उमेदवारांना अधिक पसंती देण्यात येईल. कनिष्ठ लेखाधिकारी वेतन बँड नऊ हजार तीनशे चौतीस हजार आठशे, ग्रेड वेतन चार हजार दोनशे. ज्यांनी मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी धारण केली असेल व कोणतेही सरकारी कार्यालय, व्यापारी भागीदारी संस्था अथवा स्थानिक प्राधिकरण यातील किमान पाच वर्षांचा अखंड सेवेचा ज्यांना अनुभव असेल अशा उमेदवारांमधून नामनिर्देशनाद्वारे नेमणूक करण्यात येईल. या बाबतीत लेखाशास्त्र आणि लेखापरीक्षा हे विषय विशेष विषय घेऊन वाणिज्य शाखेतील पदवी धारण करणाऱ्यांना अथवा प्रथम वा द्वितीय वर्गातील पदवी धारण करणाऱ्यांना अधिक पसंती दिली जाईल किंवा गणित अथवा सांख्यिकी अथवा लेखाशास्त्र व लेखापरीक्षा हे प्रमुख विषय घेऊन पदव्युत्तर पदवी धारण करीत असतील अशा उमेदवारांमधून नामनिर्देशनाद्वारे नेमणूक करण्यात येईल. या बाबतीत कोणत्याही सरकारी कार्यालयातील अथवा व्यापारी संस्थेतील अथवा स्थानिक प्राधिकरणातील लेखाकार्याचा अनुभव असणाऱ्यास अधिक पसंती दिली जाईल. संगणक अर्हता पहा मित्रांनो, या ठिकाणी M S C I T किंवा त्याला समकक्ष असावं, म्हणजे ते या ठिकाणी ट्रिपल सी असेल किंवा इतर कोणताही कोर्स असेल तरी चालेल. कंत्राटी ग्रामसेवक व पशुधन पर्यवेक्षक या पदांकरिता सेवा प्रवेश नियमात नमूदप्रमाणे अर्ज करताना वरीलप्रमाणे संगणक अर्हता प्राप्त करणे बंधनकारक आहे, आपल्याजवळ असावं असते. लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र आपल्याजवळ असावं की दोनपेक्षा कमी अपत्य आपल्याला आहेत. यानंतर मित्रांनो परीक्षा पहा कशी राहणार आहे. या ठिकाणी कनिष्ठ अभियंतासाठी शंभर प्रश्न दोनशे गुणांची परीक्षा आहे. मराठी पंधरा प्रश्न तीस गुण, इंग्रजी पंधरा प्रश्न तीस गुण, सामान्य ज्ञान पंधरा प्रश्न तीस गुण, बुद्धिमापन चाचणी पंधरा प्रश्न तीस गुण. त्यानंतर बुद्धिमापन व गणित चाचणी मित्रांनो ती तांत्रिक संबंधित प्रश्न चाळीस प्रश्न ऐंशी गुण असे मित्रांनो या ठिकाणी शंभर प्रश्न दोनशे गुण. या ठिकाणी एस एस सी म्हणजे दहावी आणि अभियांत्रिकी पदवी दर्जाची परीक्षा. कंत्राटी ग्रामसेवकसुद्धा मित्रांनो शंभर प्रश्न दोनशे गुण, औषध निर्माता शंभर प्रश्न दोनशे गुण आणि त्याचप्रमाणे गुणांचं विभाजन आहे. आरोग्यसेवक तसंच शंभर प्रश्न दोनशे गुण, विस्तार अधिकारी, स्थापत्य अभियांत्रिकी, पशुधन पर्यवेक्षक, वरिष्ठ सहाय्यक, अंगणवाडी पर्यवेक्षिका, विस्तार अधिकारी, कनिष्ठ लेखा अधिकारी या ठिकाणी सर्व आहे. या ठिकाणी लेखी परीक्षेचा दर्जा हा किमान शैक्षणिक अर्हतेच्या दर्जापेक्षा कमी असणार आहे. ज्या पदांकरिता पदवी ही कमीत कमी अर्हता आहे अशा पदांकरिता परीक्षेचा दर्जा भारतातील मान्यताप्राप्त विद्यापीठाच्या पदवी परीक्षेच्या दर्जाच्या समान राहणार आहे. आणि या ठिकाणी मराठी इंग्रजी परीक्षेचा जो दर्जा राहील विषयाचा तो बारावी दर्जाचा राहील. लेखी परीक्षा दोनशे गुणांची असणार आहे आणि कमीत कमी पंचेचाळीस टक्के गुण आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचे आहेत. कनिष्ठ अभियांत्रिका, स्थापत्य विद्युत यांत्रिकी, औषध निर्माता, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या तांत्रिक संवर्गातील पदांच्या तांत्रिक भागाचे प्रश्न इंग्रजी माध्यमातून राहतील. निवड सूची व तिची कार्यमर्यादा एका वर्षासाठी ती व्हॅलिड असणार आहे. प्रसिद्ध झाल्यापासून समान गुण असल्यास मित्रांनो शिक्षणाचा विचार होईल, त्यानंतर वयाचा विचार विचार केला जाईल, नंतर आप आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याला प्राधान्य दिले जाईल, त्याचा पाल्य असेल त्याला प्राधान्य दिला जाईल. सर्वसाधारण सूच सूचना आहेत. भारताचा नागरिक, महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा तो. या ठिकाणी मित्रांनो वयोमर्यादा दिलेली आहे कमीत कमी अठरा, जास्तीत जास्त अडतीस वर्ष. ज्या दिवशी तारीख म्हणजे जाहिरात प्रसिद्ध होईल त्या तारखेला ओपन कास्टसाठी आणि इतर कास्टसाठी मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस आहे. त्यानंतर अपंग, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन कर्मचारी पंचेचाळीस, पंचावन्न आहे अंश अंशकालीन कर्मचाऱ्यांना पंचावन्न, खेळाडूंना त्रेचाळीस, माजी सैनिकांना पंचेचाळीस, अनाथांना अडोतीस. आरोग्यसेवक महिलांसाठी कमीत कमी अडतीस, जास्तीत जास्त चाळीस, खुल्या प्रवर्गासाठी मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस, आरोग्यसेवक पुरुष चाळीस पन्नास टक्के फवारणी कर्मचारी कमीत कमी अठरा आणि जास्तीत जास्त पंचेचाळीस खुल्या प्रवर्गासाठी या ठिकाणी मित्रांनो. आणि या ठिकाणी परीक्षा आहे, महापरीक्षा पोर्टलवर फॉर्म भरायचे आहेत तुम्हाला. आणि या ठिकाणी इंग्रजी आणि मराठीमध्ये पदांची नावं असलेली दिलेली आहेत. या ठिकाणी फक्त तारीख पब्लिश व्हायची राहिलेली आहे मित्रांनो, बाकी सर्व गोष्टी या ठिकाणी पब्लिश करण्यात आलेल्या आहेत. परीक्षेचं माध्यम हे मराठी राहणार आहे आणि काही विषय जे तांत्रिक आहेत ते मराठी, इंग्रजी आणि म इंग्रजी विषयामध्ये इंग्रजीमधून असतील आणि बाकीचे सर्व मराठी विषयामधून असतील. फक्त तांत्रिक भाग हा इंग्रजी विषया भाषेमधून राहणार आहे. त्या ठिकाणी आपल्याला ही गोष्ट या ठिकाणी नमूद करा. बाकी आरक्षण हे इतर परीक्षांप्रमाणेच राह लागू राहणार आहे. खेळाडू, अंशकालीन, S C, S T, O B C सर्व काही. याबाबत आपल्या मनात काही शंका, प्रश्न, मतं असतील प्लीज कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशा अपडेटसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.